नमस्कार श्रोते हो, PP Storyteller मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही ऐकत आहात एक अद्वितीय लग्नगाठ या कथेतील भाग एकाहत्तरावा. तितक्यात राहुलने अवनीला फोन केला. राहुल, तू ठीक आहेस ना? अवनी, हो मी ठीक आहे, पण मला तुमची माफी मागायची आहे. माझ्यामुळे तुमचे आणि कुठे ना कुठे ट्रेंडी क्वीनचेही नाव सध्या घासल्या जात आहे. राहुल, नाही नाही, काही हरकत नाही. माझ्या तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मला माहिती आहे की मी एखाद्या व्यक्तीची ओळख पटवण्यात एवढी मोठी चूक करू शकत नाही. मी शूटिंगची वाट पाहीन. आधी तुम्ही हे संपूर्ण प्रकरण मिटवा, त्यानंतर आपण शूट सुरू करू. आणि जर तुम्हाला काही मदत हवी असेल तर कृपया मला कळवा. अवनी, तुमचा विश्वास ही माझ्यासाठी यावेळी सर्वात मोठी मदत आहे. हे बोलून अवनीने फोन ठेवला. तिला जरा हायसे वाटले. वीर आणि रश्मी व्यतिरिक्त जगात अजूनही काही लोक शिल्लक आहेत जे तिच्यावर विश्वास ठेवतात. वीर अवनीला आधार देण्यासाठी घरी होता आणि यावेळी तो तिच्या शेजारीच बसला होता. वीरने तिच्याकडे समाधानी नजरेने पाहिले आणि नंतर अवनी तिच्या कामाला लागली. अवनीने तिच्या वकिलाला फोन केला आणि थोड्याच वेळात वकिलाने एक स्टेटमेंट जारी केले, ज्यामध्ये त्याने म्हटले की अवनीचे मिस्टर वर्मा यांच्याशी सामान्य हाय हॅलो व्यतिरिक्त कोणतेही संबंध नाहीत आणि त्याशिवाय ती मिस्टर वर्मा यांना ओळखतही नाही. ज्याने पण ही अफवा पसरली आहे त्याने पुढे येऊन या सर्व गोष्टींचा खुलासा करावा, अन्यथा अवनी तिच्या वकिलाच्या मदतीने त्यांच्या विरुद्ध मानहानीचा दावा दाखल करेल. यासोबतच अवनीने गेल्या पंधरा दिवसांच्या तिच्या शेड्यूलची एक कॉपी देखील ठेवली होती, जेणेकरून प्रत्येकाला स्पष्टपणे दिसेल की तिने गेल्या पंधरा दिवसात किती वेळ आणि कुठे होती. आता नकारात्मकतेमुळे काहीही बोलू न शकलेले अवनीचे चाहते बाहेर आले आणि त्यांनी वकिलाच्या स्टेटमेंटच्या खाली आपल्या प्रतिक्रिया लिहायला सुरुवात केली आणि आता उघडपणे अवनीला साथ देत होते. तसंही अवनी नेहमीच एक अशी मॉडेल होती जी कधीही कामाशिवाय घराबाहेर पडली नाही. ती कधीही कोणत्याही खाजगी कार्यक्रमांना गेली नाही किंवा ती कधीही मित्रांसोबत पार्टी करताना दिसली नाही. त्यामुळे अवनीच्या एका स्टेटमेंटमुळे लोकांमध्ये फरक पडत होता आणि तिच्या शेड्यूल दाखवल्यामुळे या प्रकरणाला अधिक वजन आले आले होते.
प्रकरण इथेच संपले नाही. काही वेळाने राहुल यांनीही अधिकृत स्टेटमेंट जारी केले, ज्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटले आहे की जर कोणी म्हणत असेल की अवनीला तिने एका जजसोबत एक रात्र घालवल्यामुळे हा पर पुरस्कार मिळाला आहे, तर मी सांगू इच्छितो की मला तर सगळेच चांगले ओळखतात. मी एक स्ट्रेट फॉरवर्ड व्यक्ती आहे आणि जर अवनी अशी असली असती तर ती माझी मैत्रीण झाली नसती. मी अवनीला जेवढे ओळखतो ती एक अतिशय व्यावसायिक, अतिशय कर्तृत्ववान आणि स्वच्छ चारित्र्याची मुलगी आहे. जर तिला तिच्या करिअरला एका स्तरावर नेण्यासाठी हे सर्व करावे लागले असते तर तिला तितके कष्ट करण्याची गरज नव्हती. आणि राहिला प्रश्न पुरुषांचा, तर हे सर्व करण्यासाठी जगात पुरेशी हँडसम माणसे आहेत. ती एक म्हातारा नालायक माणूस का निवडेल? त्यामुळे लोकांनी थोडे त्यांचे डोके वापरून नंतर विचारपूर्वक तोलून मापून बोलले पाहिजे. मला समजत नाहीये की लोक विचार न करता कसे बोलतात. आणि अवनीच्या बाबतीत आत्ता काही दिवसांपूर्वीच कोणीतरी ओबेरॉय इंटरनॅशनलच्या मालकाच्या नावाचा जबरदस्तीने वापर करून स्वतःला प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न केला असे म्हणून उगाच बदनामी करण्याचा प्रयत्न करत होता. ओबेरॉय इंटरनॅशनलने त्याचे काय केले हे मला सांगण्याची गरज नाही आणि मी ॲडव्हान्स एंट्री कॉपी देखील पाहिली आहे. यावरून स्पष्टपणे दिसून येते की स्टारकिंग ही कंपनी कोणत्या प्रकारची आहे आणि ते अवनीशी कसे वागतात हे आम्हाला आधीच माहिती होतं. पण आता मला वाटतं मला याचा पुरावा देण्याची गरज नाही. कंपनीने स्वतः पुरावे दिले आहेत. श्री राहुल हे नेहमीच स्पष्ट वक्ते राहिले आहेत. इंडस्ट्रीतील प्रत्येकाला त्यांच्याबद्दल माहिती आहे आणि जेव्हा त्यांच्या वैयक्तिक बाबींचा प्रश्न असतो तेव्हा तर ते मित्राला पाठिंबा देण्यासाठी कोणत्याही मर्यादेपर्यंत जाऊ शकतात. त्यांना कशाचीच भीती वाटत नाही. दरम्यान इकडे ओबेरॉय इंटरनॅशनलचे आर्टिस्ट डायरेक्टर एका इंटरव्ह्यूमध्ये होते, कारण मागच्या वेळी ओबेरॉय इंटरनॅ इंटरनॅशनल अवनीच्या बचावासाठी आले होते. त्यामुळे मीडियावाल्यांना त्यांना प्रश्न विचारायचा होता. पण ओबेरॉय इंटरनॅशनल किंवा त्यांच्याशी संबंधित कोणीही याचं उत्तर देईल असं मीडियावाल्यांना वाटलं नव्हतं. सगळ्यांना वाटलं की ते कदाचित प्रेमाने हे सगळं अवॉइड करतील.
रिपोर्टर, मागच्या वेळी जेव्हा वीर ओबेरॉय सोबत अवनीचे नाव पुढे आले होते तेव्हा तुम्ही सर्वांनी उघडपणे पुढे येऊन अवनीला पाठिंबा दिला होता. नुकत्याच झालेल्या घोटाळ्याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे? आर्टिस्ट डायरेक्टर, काय म्हणणे आहे? मी तुम्हाला फक्त एक सल्ला देऊ इच्छितो की तुम्ही गोष्टींकडे वरवर पाहू नका, कारण गोष्टी जशा वरवरून दिसतात तशा नसतात. उद्या तुमचे नाव जर काही गुन्हेगारांच्या यादीत जोडले गेले तर तुम्ही काय गुन्हेगार किंवा खुनी व्हाल का? होऊ शकते त्यात तुम्हाला फसवले जात आहे. ही मुलाखत ऐकून अवनी पूर्णपणे स्तब्ध झाली. तिला काय बोलावे ते समजेना. मग तिने वळून वीरकडे पाहिले. अवनी, तुम्ही ओबेरॉय इंटरनॅशनलला माझ्यासाठी स्टेटमेंट देण्यास सांगितले आहे? वीर, मग तुला काय वाटतं? आता मिस्टर राहुल सुद्धा समोर येऊन तुझ्याबद्दल बोलले आहेत, मग तुझा नवरा असून मी गप्प बसेन? जेव्हा की तुला माहिती आहे तुला या परिस्थितीत बघून मला किती वेदना होतात. अवनीच्या कपाळावर चुंबन घेत वीर म्हणाला. अवनी थोडा वेळ उदास झाली. मनात विचार येत होता की वीर सारख्या माणसाला एक सुंदर आणि हुशार बायको मिळू शकली असती, जी त्याला जास्त त्रास देणार नाही, जिच्यासाठी त्याला एवढी काळजी करावी लागणार नसती आणि नाही स्वतःच्या कंपनीतील लोकांशी लढण्याची गरज पडली असती. पण नशिबाने आधीच ठरवले होते की हे दोघं भेटतील. आता अवनी वीरला सोडून कुठेच जाणार नाही. अवनीने वीरच्या हातात हात ठेवला आणि वीरकडे पाहू लागली. वीर, जेव्हा एखादी व्यक्ती दुःखी असते तेव्हा ती सर्वात अशक्त असते. जगात जे जे मी तुझ्यासाठी करू शकत असेल त्या सर्व गोष्टी मी तुझ्यासाठी करणार, आणि जर असे काही असले जे मी करू शकत नाही तरीही मी हार मानणार नाही, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करेन. वीरचे हे ऐकून अवनीच्या डोळ्यातून अश्रू आले आणि ती एकाच वेळी हसत आणि रडत होती. वीरला अवनीच्या डोळ्यात अश्रू अजिबात आवडत नाही, पण त्याला माहिती होते की आपल्या बायकोला रडायला आवडतं, म्हणून त्याने अवनीच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिचे डोके आपल्या खांद्यावर ठेवून हळूच तिच्या पाठीवर थाप मारू लागला. ही वीरची अवनीला दिलासा आणि समर्थन देण्याची पद्धत होती. दोघांना एकमेकांच्या प्रेमात इतकं हरवलेलं पाहून रश्मीला मध्येच बोलावंसं वाटत नव्हतं, पण आत्तापर्यंत गंधारने किमान वीस फोन केले होते, त्यामुळे रश्मीला बोलावंच लागलं.
रश्मीने फोन अवनीला दिला. अवनी, बोल. पलीकडून कोणताही आवाज येत नव्हता. गंधार पूर्णपणे गप्प होता. अवनी थोडा वेळ हॅलो हॅलो म्हणत राहिली आणि चिडून फोन कट करणारच होती तितक्यात गंधार म्हणाला, मला बोर्ड ऑफ डायरेक्टर म्हणजेच संचालक मंडळातून काढून टाकण्यात आले आहे. अवनी, असंच व्हायला हवं होतं. गंधार, काही काळानंतर माझी कंपनी विकली जाईल आणि बँका माझ्या घराचा, माझ्या कारचा, सर्व गोष्टींचा लिलाव करतील. मी सर्व काही सोडून येथून जात आहे. मला तुला माझ्यासोबत न्यायचे आहे. मी तुझे स्टेटमेंट वाचले, पण मला वाटते तू हे जे काही निरुपयोगी प्रयत्न करू पाहत आहेस त्याचा काही परिणाम होणार नाही. या सगळ्यातून तू तुझे नाव काढू शकणार नाही. गंधारच्या आवाजातून हे स्पष्ट दिसत होतं की आता त्याच्याकडे जायला कोणतीच जागा उरली नव्हती. गंधार, तू माझ्याबरोबर ये. तू माझ्याबरोबर आलीस तर तू ऋषभ वर्मासोबत रात्र घालवली मी हे विसरायला देखील तयार आहे. मला चांगलं माहिती आहे की तू अजूनही माझ्यावर प्रेम करतेस. नाही करत असती तर तू अजूनही माझ्या कंपनीमध्ये का आहेस? हे ऐकून अवनीचे मन द्वेषाने भरून आले आणि तिच्या चेहऱ्यावरचे भाव स्पष्ट सांगत होते की अवनीला हे ऐकणे अजिबात आवडले नाहीये. अवनी, पहिलं म्हणजे मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि दुसरं, मी आत्तापर्यंत तुझ्या कंपनीमध्ये होते जेणेकरून मी तुला तिळतिळ तडपताना पाहू शकेन. बस, मला हे वाटले नव्हते की डॉली इतकी निर्दयी असेल की तुला बर्बाद करण्यासाठी ती स्वतःला बर्बाद करेल. आणि राहिला प्रश्न तुझा, तर मी तुझ्याबरोबर कुठेही येणार नाही. खरं तर तुझ्या बरोबर कोणीही जाऊ शकत नाही. तू एकटाच नरकात जाशील. तुझी तीच जागा आहे. जेव्हा अवनी गंधारशी बोलत होती तेव्हा वीर तिच्या कानात कुजबुजला, तू तुझं काम संपव, मी स्टडी रूममध्ये जात आहे. मला तिथं काही काम पूर्ण करायचंय. वीरचे बोलणे ऐकून अवनी थोडा वेळ शांत झाली, पण तिला वीरचा इशारा समजायला वेळ लागला नाही. वीरला आता गंधार समोर स्वतःला लपवायचे नव्हते, म्हणून अवनी वीरला म्हणाली, ठीक आहे, पण एसी जास्त वेगाने चालवू नकोस. वीर, ओके. वीर त्याच्या स्टडी रूममध्ये पोहोचताच त्याने पियुषला फोन केला. वीर, कोणाला तरी पाठवा जो गंधारवर बारीक नजर ठेवेल आणि या गोष्टीकडे लक्ष ठेवा की तो शहर सोडणार नाही.
पियुष, हो सर. धन्यवाद श्रोते हो. कसा वाटला आजचा भाग ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. उद्या भेटूया एका नवीन भागासह. तोपर्यंत धन्यवाद.